मंडळी, मातीच्या भांड्यातील म्हणजेच माठातील पाणी पिणं आपल्यासाठी चांगलं असतं हे सर्वांनाच ठाऊक आहे. मात्र प्रश्न असा पडतो की पाणी थंड करण्यासाठी नेमका कोणता माठ जास्त फायदेशीर ठरू शकतो, लाल रंगाचा माठ की काळ्या रंगाचा? चला आजच्या व्हिडिओमधून हेच जाणून घेऊयात. उन्हाळा सुरू झाला की सर्वांनाच थंडगार पाणी हवं असतं. फ्रीजपेक्षा पारंपरिक मातीच्या माठातील पाण्याला सर्वाधिक पसंती असते. त्यामुळे अनेक जण बाजारातून मातीचे माठ घरी घेऊन येतात. परंतु बाजारात तीन प्रकारचे माठ हे आपल्याला साधारण दिसतात. बऱ्याचदा लाल मातीचा किंवा काळ्या मातीचा हा माठ देखील असतो. मग अनेकांना प्रश्न पडतो की आता नेमका याच्यातला कोणता घ्यायचा. सामान्य लोकांच्या घरात फ्रीज असून देखील आपल्या घरातील मोठी माणसं उन्हाळ्यात मातीच्या माठातून पाणी पिण्याचा सल्ला देतात. यासाठी उन्हाळ्यात घराघरात माठ ठेवले जातात. बाजारात देखील आपल्याला विविध प्रकारचे माठ पाहायला मिळतात. लाल आणि काळ्या रंगाचा माठ तर आपल्याला माहिती आहे, पण अनेकदा आपल्याला पांढरा डिझाईनचा देखील माठ पाहायला मिळतो. आता तुम्हाला प्रश्न असा असेल की नेमका कोणत्या रंगाचा माठ खरेदी करावा आणि कोणत्या रंगातील माठाचं पाणी हे सर्वात जास्त थंड असतं, असा तुम्हाला जर प्रश्न असेल तर माठाचे जे काही ऑप्शन्स उपलब्ध आहेत त्याबद्दल आपण बोलूयात. तर सिरॅमिक माठ हा तुम्ही बाजारात अगदी सहज पाहिला असेल. या माठातील पाणी थंड होण्यासाठी वेळ लागतो, यामुळे या माठाला उन्हाळ्यामध्ये जास्त मागणी नसते. याचे डिझाईन्स मात्र लोकांना आकर्षित करतात आणि किचनमध्ये हा माठ खूप छानही दिसतो. पण काळ्या मातीचा माठ हा सर्वोत्तम असल्याचं सिद्ध झालंय. काळा रंग हा उष्णता लगेच शोषून घेतो, त्यामुळे काळ्या माठातील पाणी लवकर थंड होतं, जे शरीरासाठी देखील चांगलं असतं. त्यामुळे काळ्या माठाला मोठी मागणी असते. तसंच लाल आणि पांढऱ्या माठातील पाणी देखील चांगलं असतं, पण हे माठ घेताना तपासून घेतले पाहिजे, कारण काही ठिकाणी माठ बनवताना त्यात सिमेंट वापरलं जातं. त्यामुळे काळजीपूर्वक बघूनच कोणत्याही रंगाचा माठ तुम्ही घ्या. पाणी थंड करायला लाल मातीचा माठ दुसऱ्या नंबरवर आहे. त्याचप्रमाणे सिरॅमिक माठातील पाणी हे थंड होण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे तो तिसऱ्या क्रमांकावर आहे. आता या माठांची साधारण किंमत ही दोनशे पन्नास ते तीनशे सिरॅमिक माठ आहे. कलाकृती कोरलेली असेल तर त्याची किंमत अगदी हजार रुपयापर्यंत देखील आहे आणि उन्हाळ्यात तर त्याचे दर वाढतात. दरम्यान काळा, लाल किंवा पांढरा कोणत्याही मातीचा माठ पाण्यासाठी चांगला ठरतो, पण काळ्या माठात पाणी लवकर आणि अधिक थंड होतं. तसंच लाल आणि पांढऱ्या मातीच्या माठातील पाणी तुलनेनं कमी थंड होतं. चिनी मातीचा माठ असो, लाल माठ असो किंवा काळा, तिन्ही प्रकारच्या आणि रंगांच्या माठामध्ये पाणी चांगलं थंड होत असलं तरी देखील आपल्या आरोग्यासाठी चांगला माठ कोणता आहे याचा तुम्ही विचार करा. सावलीत ठेवण्यासाठी तुम्ही कोणताही माठ वापरू शकता, पण यंदाच्या उन्हाळ्यात माठातलं पाणी प्या आणि स्वतःचं शरीर अगदी थंडगार ठेवा.